श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. पौष महिन्यातील अमावस्येला मौनी अमावस्या म्हणतात. ही अमावस्या आज शुक्रवार नऊ फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे. यावेळी मौनी अमावस्येला मोठा योगायोग घडणार आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला अमावस्या तिथीचा स्वामी मानले जाते. अशा स्थितीत या दिवशी शनिदेवाची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान आणि तर्पण करणे आवश्यक मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येला पितरांची पूजा केल्याने उत्पन्नात वृद्धीसोबतच जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होत असते. पूजा करताना अनेकदा लोक काही चुका करतात, ज्यामुळे पितर नाराज होतात. या चुकांमुळे माणसाला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जर तुम्हालाही अतृप्त पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर आज मौनी अमावस्येच्या दिवशी काही विशेष मंत्र आणि स्तोत्रांचं पठण करावं. असे मानले जाते की मंत्र आणि स्तोत्रांचे पठण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि आपले जीवन आनंदी होते. तर कोणता मंत्र आहे ते आपण बघूया. तर मंत्र अशा पद्धतीने, हा जो मंत्र आहे तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हण म्हणायचा आहे. ओम आद्य भूताय विद्महे सर्व सेवाय धीमही शिवशक्ती स्वरूपेने पितृदेव प्रचोदयात. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्याचबरोबर हिंदू धर्मात मौनी अमावस्या ही सर्व अमावस्यांमध्ये विशेष मानली जाते. या दिवशी मौन व्रत पाळले जाते. या दिवशी मौन व्रत पाळल्याने मनाला शांती मिळते असे म्हणतात. या दिवशी मौनी अमावस्येला पवित्र नदीत स्नान करून खूप शुभ मानले जाते. असे केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. याशिवाय भगवान शिव आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी व्रत देखील पाळले जाते. मौनी अमावस्येला तिळाचे तेल लावून स्नान करावे आणि गरिबांना तीळ दान करावे. तर या गोष्टी आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायच्या असतात. याने आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तर तो तर दूर होतोच, पण त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आज एक उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या साहित्यांची तुम्हाला गरज नाही आहे. एकच वस्तू आपल्याला लागणार आहे आणि ही वस्तू तुमच्या घरातसुद्धा देखील असेल. तर उपाय काय करायचा आहे आणि कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. उपाय कशासाठी? तर बघा, घरामध्ये जे आपले मुलं असतात तर त्यांची प्रगती व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी आणि घरामध्ये खूप निगेटिव्ह एनर्जी असतात, या निगेटिव्ह एनर्जी दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा आजचा जो उपाय आहे तो करायचा आहे. ज्यावेळेस या निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये असतात ना तर त्यावेळेस कुठेतरी आपल्या घराची प्रगती थांबून जात असते. त्यालाच आपण काय म्हणतो की मी खूप कष्ट करते, मी खूप उपाय करते, सेवा करते, पण तरीही मला पाहिजे तशा प्रमाणामध्ये फायदा मिळत नाही. तर आजचा हा एक उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. उपाय काय करायचा आहे ते बघूया. तर या उपायासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. लिंबू हे आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. तर एक छान व्यवस्थित लिंबू बघून घ्यायचा आहे. छोट्या मोठ्या आकाराचं कसंही घेतलं तरीही चालेल.
त्यानंतर तुम्हाला हे जे लिंबू आहे तर आपल्या पूर्ण घरातल्या ज्या भिंती आहेत तर त्या भिंतींना टच करायचं आहे आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचं आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूमचे जे भिंती आहे किंवा ते तर न्यायचं नाही. आपलं बेडरूम्स असू द्या, हॉल असू द्या, किचन असू द्या, तिथे संपूर्णपणे हे लिंबू तुम्हाला फिरवायचं आहे, भिंतींना टच करायचं आणि त्यानंतर मुख्य दरवाजात यायचं. मुख्य दरवाजात आल्यानंतर हे जे लिंबू आहे तर सात वेळेस तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त म्हणत म्हणत तुमच्या घरावरून तुम्हाला ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर हे जे लिंबू आहे तुमच्या घरातून तुम्हाला बाहेर आपण आलेलो आहोत आणि तिथे तुम्हाला दक्षिण दिशेला ते लिंबू फेकून द्यायचं आहे. आता दक्षिण दिशेला तुम्हाला जर फेकता येत असेल तर फेका, नाही तर डायरेक्टली कचऱ्याच्या कुंडी ज्या असते तर तिथे टाकलं तरी चालेल. जर तुम्हाला दक्षिण दिशेला फेकायचं नसेल तर कचऱ्याच्या कुंडीत टाका. आता नाहीच तुम्हाला कचऱ्याच्या कुंडीत टाकायचं तर तुमच्या तुमची जी दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हे जे लिंबू आहे तर ते फेकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला रात्री पाच नंतर म्हणजे सायंकाळी पाच नंतर तुम्ही कधी हा जो उपाय तो करू शकता. याने आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी खूप मोठ्या प्रमाणात करू कमी होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरांची, मुलाची, पतीची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होते. तर नक्की हा जो उपाय करून बघा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका अशा छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.